सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच इलेक्ट्रोफिजिओलॉजी सुविधा देणारे हॉस्पिटल सुरू झालेले आहे. डॉक्टर निखिल कुमार पटेल यांच्या पियुज हृदय संजीवनी रिदम क्लिनिकचा उद्घाटन सोहळा महानुभाव पंथाचे चिरडे बाबा यांच्या हस्ते नुकताच मोठ्या दिमाखात संपन्न झालेला आहे. दरम्यान या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी क्लिनिकची माहिती दिली. इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट ॲरिथमिया आणि ॲट्रियल फायब्रिलेशनचे निदान करण्यासाठी रुग्णांवर इलेक्ट्रोफिजिओलॉजीचा वापर करतात. उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच नाशिकमध्ये ही सुविधा पियुज हृदय संजीवनी रिदम क्लिनिकमध्ये उपलब्ध होणार असल्याचं इंटरव्हेन्शन कार्डिओलॉजिस्ट आणि इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट डॉक्टर निखिल कुमार पटेल यांनी नाशिक न्यूजशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर निखिल कुमार पटेल, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट आणि इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट. आज आमच्या पियुज हृदय संजीवनी रिदम क्लिनिक याचा शुभारंभ आहे. आमच्या या प्रशस्त आणि सुसज्ज क्लिनिकमध्ये E C G, echo, treadmill test, Holter monitoring तसेच angiography, angioplasty, pacemaker implantation, electrophysiology study, I C D, cardiac resynchronization therapy implantation यासारख्या सेवा उपलब्ध केल्या जातील. मला अतिशय आनंद होत आहे हे सांगताना की उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण इलेक्ट्रोफिजिओलॉजीची सेवा उपलब्ध करून देत आहोत. याआधी बऱ्याच रुग्णांना ही सेवा घेण्यासाठी Mumbai, पुण्यासारख्या शहरात जायला जायची गरज पडायची, पण आपण या सुविधा नाशिकमध्ये पहिल्यांदाच उपलब्ध करून देत आहोत, ते तेही माफक दरात.
पत्रकार परिषदेत डॉक्टर निखिल कुमार यांचे वडील शहादा येथील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप कुमार पटेल, पत्नी आहारतज्ज्ञ सिमरन पटेल उपस्थित होत्या. इलेक्ट्रोफिजिओलॉजी प्रक्रियेचे उपचार घेण्यासाठी आता Mumbai, पुण्यासारख्या मोठ्या शहरात जाण्याची आवश्यकता नसून नाशिकमध्येच ही सुविधा Mumbai नाका येथील पियुज हृदय संजीवनी रिदम क्लिनिकमध्ये उपलब्ध होणार आहे. पाच वर्षाच्या अनुभवातून डॉक्टर निखिल कुमार पटेल यांनी वैद्यकीय सेवेचे नवनवीन तंत्रज्ञान अवगत केलेले आहे. दरम्यान Mumbai नाका येथील सुयश हॉस्पिटल शेजारी असलेल्या अर्चित साई स्क्वेअर या इमारतीतील पहिल्या मजल्यावर शॉप क्रमांक एकशे आठ या ठिकाणी पियुज हृदय संजीवनी रिदम क्लिनिकला प्रारंभ झालेला आहे. सायंकाळी सहा ते दहा या वेळेत या ठिकाणी रुग्णसेवा उपलब्ध असेल. दरम्यान या क्लिनिकच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी वैद्यकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विशेष हजेरी लावलेली होती. तसेच यावेळी वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी डॉक्टर निखिल कुमार पटेल यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संजय परमार, nashik news, Nashik.